जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं, मात्र अजूनही मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही. 15 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात येणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे भाजपा, शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला किती आणि कोणते खाते मिळते याकडे अनेकांचं लक्ष लागलंय. यातच कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं मिळणार हे देखील मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर स्पष्ट होईल. दरम्यान यावरून आता शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मोठी मागणी केली. आज पत्रकार परिषद घेत आदित्य ठाकरे यांनी मुंबईतील रस्ता घोटाळ्याच्या संदर्भातील विषयावर भाष्य केले. यावरून त्यांनी भाजपवर हल्लाबोल केला. तसेच देवेंद्र फडणवीस यांना स्वच्छ सरकार चालवायचं असेल तर एकनाथ शिंदे, दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा यांना मंत्रिमंडळातून बाजूला ठेवावं लागेल असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. दादरमधील हनुमान मंदिर हटवण्याच्या निर्णयाला रेल्वे प्रशासनाकडून स्थगिती देण्यात आल्याची माहिती समोर आली. याबाबत बोलताना आदित्य ठाकरे यांनी म्हटलं की ही स्थगिती घाईनं दिलेली आहे, मात्र यावरून भारतीय जनता पार्टीचं हिंदुत्व हे नकली असल्याचं दिसून आले. तसंच भाजपचं हिंदुत्व हे निवडणुकीपुरतं असतं. निवडणुकीत हिंदूंना पुढे केलं जातं, मात्र निवडणुका झाल्या की यांच्याच राज्यात हिंदू सुरक्षित नसतात, असा हल्लाबोल आदित्य ठाकरेंनी भाजपवर केलाय. मुंबईतील रस्ता घोटाळ्याचा आरोप करत आदित्य ठाकरे यांनी म्हटलं की गेले 2 वर्ष आम्ही रस्त्याच्या घोटाळ्यासंदर्भात आवाज उठवत आलोत. 2022, 2023 आणि 2024 मध्ये रस्त्याचा 6,000 कोटींचा घोटाळा लोकांसमोर आम्ही आणलाय. त्यानंतर मुंबई महापालिकेलाही मान्य करावं लागलं आणि 6,000 कोटींवरून 5,000 कोटीवर आले. तेव्हा देखील मी सांगत होतो की तत्कालीन मुख्यमंत्र्यांचा म्हणजेच एकनाथ शिंदे यांचा त्यामध्ये हात आहे का? तसेच जे 2 पालकमंत्री होते त्यामध्ये दीपक केसरकर आणि यांनी घोटाळा केला आहे की नाही हे मला माहिती नाही, मात्र त्यामध्ये अनियमितता नक्की आहे. यावरून त्यांची अकार्यक्षमता दिसली आहे. दीपक केसरकर आणि लोढा यांचा यात काही हात आहे का याचं उत्तर सरकारकडून आलं नव्हतं. मात्र जेव्हा आम्ही हे घोटाळे लोकांसमोर आणले त्यानंतर आता मुंबईतील भाजपा बोलायला लागलाय. मुंबईतील रस्ता घोटाळ्यात SIT चौकशी लावा असं आता भाजपा म्हणत आहे. मग हे मी 2 वर्षापूर्वी सांगत होतो की खोके सरकारच्या या घोटाळ्याची चौकशी करा असं आदित्य ठाकरेंनी म्हटलं. या संदर्भात भारतीय जनता पक्षाला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आता संधी आहे की जर त्यांना स्वच्छ सरकार चालवायचं असेल तर एकनाथ शिंदे, दीपक केसरकर आणि मंगलप्रभात लोढा यांना रस्ता घोटाळ्याची SIT चौकशी होईपर्यंत मंत्रिमंडळातून बाजूला ठेवा. जोपर्यंत त्यांचा त्यात हात नाही हे सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवा. मग आम्ही समजू की हे सरकार वॉशिंग मशीनचं सरकार नाही असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.